राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या डोक्याला ही लोकसभा निवडणूक झाल्यापासून, घोषित झाल्यापासून ज्या 3 मतदारसंघांनी सर्वाधिक ताप दिला त्यापैकीच्या 2 मतदारसंघांचा तिढा सुटलेला आहे. पण मुख्यमंत्र्यांच्या होमपिचवरचा तिढा सुटण्याचं नाव घेत नाही. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या डोक्यात एक असतं, पोटात एक असतं, ओठावर क्वचितच काहीतरी येतं, पण ते जे क्वचितच काहीतरी येणार आहे ते नेमकं काय असणार आहे, ठाण्याचा भावी खासदार कसा असणार आहे, तो कोण असणार आहे, याबद्दल अनेक तर्क वितर्क सुरू आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांना ठाण्यातून कोणाला खासदार करायचंय? निरुपद्रवी आपल्या माणसाला की उपयोगी असलेल्या एखाद्या आपल्या पक्षातल्या नेत्याला? अशा विलक्षण गुंत्यामध्ये मुख्यमंत्री eknath shinde अडकलेले आणि गेली 4 दशकं ज्या पिढीने ठाण्यामध्ये पत्रकारिता केली त्या पिढीचे दुसरे सदस्य किंवा त्या दुसऱ्या पिढीचे सदस्य आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत की काय आहे नेमका ठाण्याचा मूड आणि काय आहे एकनाथ शिंदेच्या डोक्यातला नेमका विषय. आपल्या बरोबर आहे ज्येष्ठ पत्रकार milind ballal. मिलिंदजी, आपलं स्वागत टाईम महाराष्ट्रामध्ये. नाही, पण मिलिंदजी मला सांगा, तुम्ही आता इतके सगळे कठीण निकष सांगितले. आनंद दिघे यांचं पत्रकारांवर थोडं काकणभर जास्त प्रेम होतं, कारण या माध्यमांनीच त्यांना धर्मवीर असं क्रिएट करण्यामध्ये खूप मोठी भूमिका बजावली होती. आनंद दिघे आणि eknath shinde यांच्या राजकीय ज्या काही हालचाली आहेत किंवा त्यांचे राजकीय गुण अवगुण आणि त्यांची शैली, या दोघांमध्ये ज्या वेळेला तुम्ही तुलना करता तर सगळ्यात जास्त आज म्हणजे बघा, सोपान बोंगाणे आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांच्यानंतर जर कोणी याचं नीट विश्लेषण करू शकत असतील तटस्थपणे, बघा आनंद दिघेंच्या मी किती जवळ होतो असं सांगणारे अनेक नकली डॉक्टर ठाण्यात आहेत आणि अनेक चमकेश लोक पण ठाण्यात आहेत, पण ह्या दोघांना नीट तोलून मापून स्वच्छ चष्म्याच्या स्वच्छ काचांच्या चष्म्यांमधून बघणाऱ्यांपैकी तुम्ही एक आहात. या दोघांमधलं साम्य तुम्हाला काय दिसतंय?
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे डेडिकेशन. म्हणजे eknath shinde यांचं आज काम करण्याची जी पद्धत आहे, जो झपाट आहे की असं झोकून देऊन काम करणं, ते मला असं वाटतं की आनंद दिघे यांच्याकडे, eknath shinde यांच्याकडे खूप आहे आणि ते आनंद दिघेंकडनं आलेलं आहे. त्याच्यामुळे 100% पक्षाला द्यायचं जे आहे हा समान गुण आपल्याला नक्की म्हणता येईल. डीव्ही
गूढपणा, सतत गूढ एखादी गोष्ट आपल्याकडे उत्सुकता लावून ठेवण्याची पद्धत.
मला असं वाटतं गूढपणा जो होता तो
कारण आता बघा, यातल्या चारही पैकी कुठल्याही उमेदवाराला त्यांनी सांगितलेलं नाहीये की तू तयारी कर म्हणून. सगळ्यांना तंगवत ठेवायचं, सगळ्यांना प्रतीक्षेत ठेवायचं.
मला असं वाटतं की ह्या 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 संदर्भात मला असं वाटतं की त्यांनाही त्याच्या लक्षात आलेलं आहे की एवढा विलंब लागणं हे चांगलं नाही. त्याच्यामुळे टंगवत हे मला नाही वाटत हेतुपुरस्सर किंवा त्यात काही गूढ आहे असं. मला असं वाटतं भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीने पहिल्यांदा जागेसाठी आग्रह धरला तो तिढा सोडवण्यात त्यांचा खूप वेळ गेला.
जे पत्ते टाकले
म्हणजे विलंब जर आपण म्हणू तर तो विलंब बऱ्यापैकी 60% वेळ त्यात नक्की डेफिनेटली गेलेला आहे. आता राहता राहिला प्रश्न उमेदवार ठरवण्याचा, तो 40% जो टोटली त्यांच्या आवाक्यातला विषय आहे आणि तिथे त्यांना एखाद वेळेला काही धाडसी निर्णय घ्यावे लागतील, एखाद वेळा थोडं साहस करावं लागेल, एखाद वेळा तुम्ही मगाशी म्हणाला त्या तीनपैकी चौथाही असू शकतो असं पण पत्रकारांमध्ये एक चर्चा असते की सरप्राईज कोणाला तरी ते टाकतील. तर मला असं वाटतं की जो कोणी उमेदवार असेल तो उमेदवार, मी भले तो निकष सगळे अवघड आहेत परंतु ते निकष अत्यंत गरजेचे आहेत. कारण का की ठाणं बदललेलं आहे.
नाही, मी आता नेमकं तुम्ही अत्यंत योग्य आणि कळीच्या मुद्द्याला हात घातलाय. Thane बदललेलं आहे. जे आता गेली 10 वर्ष ठाण्याचे खासदार होते त्यांच्या कामगिरीकडे तुम्ही म्हणजे राजन विचारेंच्या कामगिरीचं मूल्यमापन तुम्ही कसं करताय?
<laughs> मला तुम्ही बरोबर त्या प्रश्नाकडे आणताय, पण मी तुम्हाला एक सांगतो, मी बदललेलं ठाणं म्हणजे काय म्हणतो आणि मग त्याच्यावरून आपल्याला ते अनुमान बांधता येते की मुळात ठाणं आता पूर्वीसारखं पूर्ण मराठी राहिलेलं नाहीये. म्हणजे हा बालेकिल्ला शिवसेनेचा आहे, परंतु या बालेकिल्ल्यात जे आता लोक आलेले ते अमराठी टक्का खूप मोठ्या प्रमाणात आहे. खास करून उत्तरेकडे म्हणजे घोडबंदर रोडला जे संपूर्णपणे वाढ झालेली आहे, नागरी वसाहत झालेली आहे, तर तिथे संपूर्णपणे शिवसेनेकडे बघायचा जो पूर्वीचा दृष्टिकोन होता आनंदिगी असतानाचा, किंवा अजून एक 10 वर्षांपूर्वी eknath shinde जेव्हा किंवा 2014ची निवडणूक झाली त्यावेळेला शिवसेनेकडे बघायचा जो दृष्टिकोन होता तो दृष्टिकोन आता बऱ्यापैकी बदलला असेल. जे सारखं भारतीय जनता पक्ष सांगते की तुमचं हिंदुत्व आहे किंवा तुमचा इथे बालेकिल्ला आहे, परंतु आमच्या आता या बालेकिल्ल्याकडे भाजपच्या चष्म्यातनं लोक बघायला लागलेले आहेत आणि मग मोठा भाऊ म्हणून ते भारतीय जनता पक्ष स्वतःला प्रोजेक्ट करायला लागले. मला असं वाटतं की बदललेलं ठाणं म्हणजे केवळ त्याचं फॅब्रिक बदललंय, तो कॉस्मोपॉलिटन झालंय, हे जेव्हा मी म्हणतो तेव्हा इथल्या लोकांच्या अपेक्षा आणि गरजा सुद्धा वेगळ्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या गरजा, त्या अपेक्षा केंद्रीय पातळीवर सोडवण्यासाठी जी संपूर्णपणे एक कसब लागतो, कुवत लागते, ती rajan vichare माजी महापौर होते, आमदार पण होते, त्यांनी प्रयत्न जरूर केलेला आहे. आता कसं आहे, लोकसभेत सुद्धा आपण असं म्हणू की आम्हाला हे बोलताना दिसले नाहीत, पण तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे की प्रत्येकाला कोटा असतो, त्याच्यामुळे उठसूट आपल्याला आपला खासदार बोलताना दिसत नाही, परंतु जेव्हा बोलताना दिसेल तेव्हा काहीतरी तो मुद्दा मांडतोय. त्यांचं काम आपल्या लोकसभेत तसं दिसलं नाही, परंतु त्यांचं काम कुठे दिसलं असेल तर रेल्वे स्टेशन वगैरे मध्ये रेल्वेचे अधिकारी येत आहेत, किंवा इतर काही आपले उड्डाण पूल वगैरे आहेत, या संदर्भात किंवा मेट्रोच्या संदर्भात इथे त्यांची इन्व्हॉल्वमेंट आपल्याला दिसली. परंतु खासदार जो आहे हा सर्वत्र दिसला पाहिजे, तो सर्वव्यापी असला पाहिजे, त्याची पर्सनॅलिटी अशी असली पाहिजे की तो इतर समाजात सुद्धा, म्हणजे मग मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की इथे अमराठी मोठ्या प्रमाणात आहे. आणि जेव्हा पहिल्यांदा हा विषय चर्चेला आला की शिवसेना बदलणार आहे की नाही, तर मला असं वाटतं की शिवसेनेली भाषा बदलली पाहिजे, त्यांची देहबोली पण बदलली पाहिजे आणि शिवसेनेने स्वतःला अडॅप्ट केलं पाहिजे या नवीन ठाण्यामध्ये. तर तसा अडॅप्शन करणारा उमेदवार तुम्ही सारखे जे म्हणताय, तो मला असं वाटतं की तो उमेदवार किंवा तो निकष जो आहे अडॅप्ट करणारा उमेदवार ह्या तिघांमध्ये कोण आहे हे एकनाथ शिंदेने ठरवावं लागेल. हे बाकी फार महत्वाचं आहे.
नाही बघा ना, आता माझा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे तो म्हणजे की गेल्या काही काळात Thane बदललं असं आपण म्हणतोय सगळेजण. ह्या बदललेल्या ठाण्यामध्ये बदललेल्या मुख्यमंत्र्यांची किंवा बदललेल्या नेत्याची म्हणजे एकनाथ शिंदेची thanekar म्हणून किंवा ठाण्याकडे बघण्याची जी काही दृष्टी आहे आणि बदललेलं ठाणं याच्यातला जो योगदानाचा भाग आहे तो मुख्यमंत्री म्हणून त्यांचा किती आहे? आता त्यांना बराच म्हणजे तसा बरा वेळ झालेला आहे, 2 वर्षापेक्षा 2 वर्षाच्या आजूबाजूचा वेळ झालेला आहे आणि त्या तेवढ्या वेळात त्यांनी जे ठाण्याला दिलं याचं मूल्यमापन तुम्ही कसं करता?
नाही, मुख्यमंत्र्यांचं गाव असल्यामुळे डेफिनेटली आपल्याला थोडं झुकतं माप मिळालेलं आहे आणि त्याचं श्रेय आपल्याला eknath shinde यांना द्यावं लागेल. खास करून एकूण सगळी आर्थिक स्थिती पाहिली, कोविड नंतर आपण एक आपली घडी बसत असताना आणि 2 वर्ष जे काही राजकीय अनिश्चितता होती, कोविडचा एक परिणाम होता, तिजोरीमध्ये फार पैसे नव्हते, अशा वेळेला निधी जो आला ठाण्याच्या वाट्याला आणि तो अपेक्षित होता तो आला आणि त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात कामं सुरू आहेत. आज जर आपण बघितलं तर मुख्यमंत्र्यांचं गाव म्हणून जो काही फायदा मिळतो आणि तो कोणालाही मिळाला असता, म्हणजे तुम्ही अशोक चव्हाणांच्या इथे मिळाला असेल, पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे मिळाला असेल, विलासरावांच्याकडे मिळालेला आहे, आपल्याला तो क्वालिटेटिव्ह डिफरन्स दिसतो, तो क्वालिटेटिव्ह डिफरन्स दिसलेला आहे. म्हणजे फक्त सुशोभीकरण झालंय असा यातला भाग नाहीये, रस्ते रुंद होत आहेत, चांगले होत आहेत, काही नवीन योजना सुद्धा आपण आखलेल्या आहेत आणि आखल्या जात आहेत. त्यामुळे त्यांचं लक्ष आहे ठाण्यात, त्यांचं लक्ष ठाण्यात आहे, त्यांनी निधी मोठ्या प्रमाणात आणलेला आहे. मला फक्त एकच खंत आहे की 2 वर्षात eknath shinde यांच्या संपूर्णपणे जी यंत्रणा होती त्यांच्या ताब्यात, त्याच्यात त्यांनी जो एक पॅन महाराष्ट्र इमेज त्यांनी करायला पाहिजे होती, ती पॅन महाराष्ट्र इमेज त्यांची थोडीशी त्यांचा त्या एरियामध्ये ते थोडे कमी पडले का असं मला वाटते. कारण की माणूस सच्चा आहे, मेहनती आहे, हे सगळं आपल्याला माहिती आहे, झोकून देऊन काम करणार आहेत. फक्त त्यांचं जे संपूर्णपणे शेवटच्या ग्रामीण भागात पूर्ण पोहोचणं होतं ते फिरलेही खूप आहेत, तिथे सभाही ते घेत असतात, त्यांच्यात दुर्दैवाने त्यांना आंदोलनं बरीच फेस करावी लागली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत जे काही त्यांनी काम केलेलं आहे त्याला थोडंसं क्रेडिट द्यावं लागेल. अर्थात राजकारण इतकं विचित्र आहे आणि इतकं गुंतागुंतीचं होत चाललेलं आहे की eknath shinde यांना सुद्धा मला असं वाटतं की थोडा कुलिंग पिरियड जो मिळायला पाहिजे तो कुलिंग पिरियड तसा मिळाला नाही. एका पाठोपाठ एक त्यांच्यासमोर चॅलेंजेस येत गेले, आजही त्यांचे चॅलेंजेस संपलेले नाही आहेत. त्याच्यामुळे त्या सगळ्याचा जर विचार केला आणि आपण जर त्यांच्या जागी असतो तर आपल्याकडनं काय झालं असतं हा जर विचार केला तर मला असं वाटतं त्यांचा रिपोर्ट कार्ड जे आहे ते फेअरली चांगलं आहे. अजून झालं असतं असं मला वाटतं, कारण की त्यांच्यात तेवढं पोटेन्शियल आहे हे मी बघितलेलं आहे आणि ते करू शकतात. अनफॉर्च्युनेटली तो जो सगळा ॲपरेटस जो आहे, सिस्टीम जी आहे, ती सिस्टीम तेवढी नीट झाली नाही.
नाही, मला शेवटचा तुम्हाला एक प्रश्न, म्हणजे आता शेवटचा प्रश्न विचारला होता पण त्याला जोड प्रश्न आहे की तिकिटांचं वाटप बघा, आजपर्यंत ज्या वेळेला eknath shinde ठाकरेंबरोबर होते त्यावेळेला ते व्हाईस कॅप्टन होते, कधी कॅप्टन नव्हते. आणि शिवसेनेमध्ये कॅप्टन कधी तिकीट वाटत नाही. शिवसेनेमध्ये जो नॉन प्लेइंग कॅप्टन होते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ते तिकीट वाटायचे आणि तेच सगळे होते. त्यानंतर उद्धव ठाकरे आले. आता उद्धव ठाकरे आजारी पडल्यानंतर एकनाथ शिंदेकडे काही जबाबदाऱ्या आल्या, पण पक्षाची तिकीटं वाटणं आणि पक्षाचा डोलारा चालवणं आणि त्याचवेळी राज्याचं मुख्यमंत्रीपद असणं याच्यामध्ये तुम्हाला माहीत असलेल्या कमी बोलणाऱ्या अधिक काम करणाऱ्या eknath shinde यांची घुसमट होते का?
मी घुसमट होते असं म्हणणार नाही, कारण की eknath shinde यांना कल्पना होती की त्यांनी दुहेरी जबाबदारी स्वीकारलेली आहे. बाळासाहेबांसारखं किंवा आनंद दिघेंसारखं आपल्याला वागता येणार नाही ह्याची त्यांना खात्री झालेली होती. त्यांनी त्या पद्धतीने त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये, त्यांच्या एकूण सगळ्या सिस्टीममध्ये चेंजेस केलेले होते. मगाशी मी सुरुवातीलाच तुमच्या इंटरव्ह्यूच्या वेळेस सांगितलं की गॉडफादर असणं आणि किंग मेकर असणं आणि स्वतः किंग असणं यात फरक आहे, यात फरक आहे.
स्वतः किंग असणं.
आणि तो फरक जो आहे तो बाळासाहेबांनी निभावला, कारण की बाळासाहेबांनी ते ठरवलंच होतं की ते सत्तेच्या खुर्चीत राहणार नाही. उद्धव ठाकरेंनी त्यात डिव्हिएशन आणलं, त्यांनी त्याच्यावर ते सत्तेचं पद पण घेतलं. आता eknath shinde म्हणजे हा बदल शिवसेनेत जो बदल झालाय तो हा आहे की आता परहॅप्स येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पुढची जी शिवसेना आता समजा आदित्य ठाकरेंच्या हातात आहे, तर आदित्य ठाकरे जर मुख्यमंत्री झाले कधी किंवा त्यांना असं व्हावंसं वाटलं तर आपल्याला आश्चर्य वाटणार नाही, कारण की आता ते गेले दिवस रिमोटचे, किंग मेकर असण्याचे किंवा काही असणं. मला असं वाटतं की तुम्हाला त्या हिटमध्ये असल्याशिवाय आता तुम्हाला सत्ता चालवता येत नाही. तुम्ही बघा ना, इतर राज्यांमध्ये सुद्धा जे प्रमुख नेते आहेत हे सगळे त्यांच्या त्यांच्या पक्षांचे प्रमुख आहेत. मग चंद्रबाबू नायडू घ्या, नितीश कुमार घ्या, लालू प्रसाद घ्या, अखिलेश घ्या, हे सगळेजण कोणी असे नाही आहेत. They are all party chiefs also. Mamata Banerjee आहेत. मला असं वाटतं की हा ट्रेंड आहे की आता हे दोन पदं नसणार आहेत, हे असंच असणार आहे. आणि एकनाथ शिंदेंनी स्वतःला त्या पद्धतीने कसं अडॅप्ट करायचं, कारण की बाळासाहेब ठाकरेंच्या वेळेला जो काही सिस्टीम असतील, तसं तुम्ही म्हणालात की तिकडनं एकदा ते आलं आदेश की तो विषय संपला. आता मुळात शिवसेनेत बऱ्यापैकी लोकशाही आलेली आहे, त्यामुळे आदेश हा विषय पुन्हा तो बारगळलाच. त्यामुळे आदेशाला चॅलेंज पण होत आहेत, आदेशावरनं थोडं कन्सिडरेशन आहे, सेकंड थॉट यायला लागलेले आहेत. मला असं वाटतं eknath shinde यांना घुसमट होत नसेल, परंतु ह्यातनं मार्ग कसा काढायचा हा दरवेळी त्यांच्याकडे प्रश्न असेल. म्हणजे मी गमतीन ते नेहमी विचारतो की तुम्हाला नाही म्हणताना किती त्रास होतो कोणाला, तर ते बोलले नाही, तो आता कामाचा भाग झालाय. आणि मग मला मग तिथे कन्व्हिन्सिंग पॉवर की मला समजा जर त्यांना नाही म्हणायचंय एखाद्या माणसाला, तर मी त्याला पर्याय पण दिला पाहिजे, त्याला विश्वासात घेतलं पाहिजे. एकनाथ शिंदेना ते गुण जे आहेत ते त्यांच्या आता उपयोगी पडायला लागलेले आहेत की ते जाऊन असं पटकन असं खांद्यावर हात टाकून त्याला आपलंसं करून घेणं वगैरे. तर मला असं वाटतं की शिवसेना प्रमुख म्हणजे बाळासाहेबांबरोबर जे असलेले रिलेशन, म्हणजे बाळासाहेब गमती जमती करायचे, परंतु त्या गमती जमतीत एक दरारा असायचा. आता सुद्धा eknath shinde यांना गंमत जम्मत करत असेल ते, परंतु तो दरारा जो आहे हा बॅलन्स ते बरोबर त्या स्ट्राईक कसं करतात ते फार महत्वाचं आहे.
हे आहेत milind ballal. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे eknath shinde हे त्यांच्या समोर जाणाऱ्या एखाद्या गरीब शेतकऱ्यापासून ते अगदी कोणालाही नाही म्हणू शकत नाहीत. आणि आत्ता मात्र त्यांना तीन पैकी एका कोणत्या तरी सहकार्याला खासदारकीच्या उमेदवारीचा टिळा त्याच्या भाळी लावताना उरलेल्या अनेकांना नाही म्हणावं लागणार आहे. ते नाही ते जितक्या कौशल्याने आणि कुशलतेने ज्या समोरच्या सहकाऱ्यांच्या गळी उतरवतील तितकीच त्यांची राजकीय सफर अधिक सुखदायी होऊ शकणार आहे. कॅमेरामन शिवासह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, Thane.